लग्नाच्या पहिल्या रात्री मी खोलीत बेडवर बसून नवऱ्याची वाट पाहत होते. पण जेव्हा माझा नवरा खोलीत आला तेव्हा तो एकटा नव्हता, त्याचा मित्रही त्याच्यासोबत होता. माझा नवरा बोलू लागला की मला लग्नाची रात्र साजरी करण्यापेक्षा पाहण्यात जास्त मज्जा येते, त्यामुळे तू माझ्या मित्राबरोबर ही रात्र साजरी कर आणि तुम्हा दोघांना रात्र साजरी करताना पाहून मला आनंद वाटेल. माझ्या नवऱ्याच्या त्या विचाराने मी थक्क झाले. पुढच्या क्षणी माझ्या नवऱ्याचा मित्र माझ्या जवळ आला आणि मी जोरात किंचाळले, कारण तो तर माझ्यावर हैवानासारखा तुटून पडला. माझं नाव पल्लवी आहे. प्रत्येक मुलीप्रमाणे मी देखील माझ्या लग्नाबाबत खूप सारी स्वप्न रंगवली होती. तरुण होताच मनात अनेक भावना जन्म घेतात. माझे नाते शादी.com वरून ठरले आणि माझे मन देखील त्या व्यक्तीच्या प्रेमात पडले होते. आणि मग माझ्या पालकांनीच माझे नाते निश्चित केले होते आणि लवकरात लवकर आमचे लग्न होणार होते. भावी नवऱ्याला भेटता येणार नाही असे माझ्या पालकांनी स्पष्ट सांगितले होते, कारण आमच्या कुटुंबात मुलगा आणि मुलगी यांची ओळख करून देण्याची प्रथा नव्हती. त्यामुळे मी माझ्या भावी नवऱ्याचा फक्त फोटो बघितला होता. तो खरंच खूपच देखणा होता. माझा भावी नवरा रोज रात्री मला फोन करू लागला आणि तो माझ्याशी खूपच रोमॅन्टिक बोलायचा. त्याच्या बोलण्यात प्रेमाचा गोडवा होता आणि मी त्याच्या त्या गोड बोलण्यात हरवून जायचे. कधी तो मला लग्नाच्या नाईटी विकत आणायला सांगायचा तर कधी त्याच्या भावना उघडपणे मांडायचा. तो बोलायचा की पल्लवी, मी आता तुझ्याशिवाय राहू शकत नाही. तुझ्या आई वडिलांना लग्नाची तारीख लवकर ठरवायला सांग, म्हणजे तू माझी बायको होऊन लवकरात लवकर माझ्या मिठीत येशील. त्याचं असं बोलणं ऐकून मला खूप लाज वाटायची. मी म्हणायचे की तू खूप निर्लज्ज आहेस, तुझ्यात एवढाही संयम नाही. आपल्या लग्नाला दिवस तरी किती उरले आहेत. यावर तो शांतपणे बोलायचा की पल्लवी, मी तुला माझ्या भावना शब्दात सांगू शकत नाही. जेव्हापासून मी तुझा फोटो पाहिला तेव्हापासून मी वेडा झालो आहे. आता ना दिवसा शांतता आहे ना रात्री शांतता. पल्लवी, मी वचन देतो की आपलं आयुष्य खूपच सुंदर असेल. तुझ्या डोळ्यात मी कधीही अश्रू येऊ देणार नाही. तो अशा रीतीने बोलत असे की माझे मन त्याच्यात गुंतले जात होते. असेच एके रात्री तो बोलू लागला की पल्लवी, मला तुझे सुंदर आणि पर्सनल फोटो पाठव, मला तुला पाहायचे आहे. हे ऐकून माझ्या अंगावर काटेच आले. लाजेने माझे शरीर थरथर कापू लागले. तो माझ्याशी असे बोलण्याची ही पहिलीच वेळ होती. याआधी तो अनेक वेळा रोमॅन्टिक झाला होता, पण तो या मर्यादेपर्यंत गेला नव्हता. मी त्याला सांगितलं की मी असे फोटो काढू शकत नाही, पण तो मात्र ऐकायलाच तयार नव्हता. तो मला विनवण्या करू लागला, बोलू लागला की फक्त एकदाच मला तुझा पर्सनल फोटो दाखव, म्हणजे तू कशी दिसतेस ते मला बघायचं आहे. मी तुझ्या सौंदर्याचा आधीच वेडा आहे. अरे यार पल्लवी, यात एवढं लाजण्यासारखं काय आहे? लवकरच आपलं लग्न होणार आहे आणि मग तर लग्नानंतर तू प्रत्येक रात्र माझ्याच मिठीत राहणार आहेस. मला फक्त तुला एकदा बघायची आहे.
तितकीच माझ्या मनाला शांती मिळेल. त्याच्या बोलण्यावर मला लाज वाटली आणि मग मी एक छोटासा ड्रेस घातला आणि माझे काही फोटो त्याला पाठवले. ते फोटो पाहिल्यानंतर तो असे काही बोलला की ते ऐकून मी लाजेने पाणी पाणी झाले. तो बोलू लागला की आपल्या लग्नाची रात्र खूप अविस्मरणीय असेल. मी तुला संपूर्ण रात्र माझ्या हातातून सोडणार नाही. हे ऐकून मी पटकन फोन बंद केला. त्यावेळी लग्नाच्या रात्रीचा विचार करून माझे हृदय वेगाने धडधडत होते. त्याचे शब्द आठवून मला घाम फुटला. तो केवळ माझ्या प्रेमाचा दावेदार नव्हता, तर त्याने मला आयुष्यभर माझ्यासोबत राहण्याचे वचनही दिले होते. आणि मला असा जोडीदार हवा होता जो आपल्या पत्नीचा आदर करेल, तिच्यावर प्रेम करेल आणि आयुष्यभर तिला साथ देईल. कारण मी अशा मुलीही पाहिल्या आहेत की ज्यांच्यावर लग्नाच्या नवीन दिवसात त्यांचा नवरा खूप प्रेम करतो, पण जसजसे दिवस जातात, त्यांना मूलबाळ होतात, तर तसे त्यांच्यावरील पतीचे प्रेम कमी होत जाते. माझ्या प्रत्येक सुखदुःखात मला साथ देणारा एक खरा सोबती मिळावा म्हणून मी देवाकडे प्रार्थना केली होती आणि माझा भावी नवरा अजय अगदी तसाच होता. आता आम्ही रोज रात्री फोनवर बोलायचो. रोज तो माझ्याकडे काही ना काही फोटो मागायचा. मी पण त्याच्या प्रेमात मन हरवून बसले होते. मला त्याची थोडीशी नाराजीही सहन होत नव्हती आणि जर मी त्याला नकार दिला तर तो रागवायचा आणि मग तो दुसऱ्या दिवशी फोन करायचा नाही. शेवटी मीच हार मानून त्याला फोन करून माझ्या कृत्याबद्दल माफी मागायची आणि मग त्याने सांगितल्याप्रमाणे त्याला फोटो पाठवायचे. बघता बघता आमच्या लग्नाचा दिवसही आला. लग्न होऊन आई वडिलांचा निरोप घेऊन मी माझ्या सासरच्या घरी पोहोचले. सासूबाईंनी मला खोलीत बसवले. माझा नवरा त्यांचा एकुलता एक मुलगा होता. त्या बोलू लागल्या की आता मी औषध घेऊन झोपणार आहे, माझा मुलगा थोड्याच वेळात तुझ्याकडे येईल. आणि मग त्यांनी मला बसवले आणि त्या निघून गेल्या. त्या गेल्यावर मी खोलीकडे एक नजर फिरवली. ही खोली खूप सुंदर सजवली होती. माझा नवरा लग्नात खूप खुश असल्याचं दिसत होता. सगळीकडे फुलांचा सुगंध दरवळत होता. फुलांचा सुगंध आणि वातावरणातील थंडपणाने माझ्या भावना आणखीनच वाढवल्या होत्या. आणि आता मी माझ्या नवऱ्याची आतुरतेने वाट पाहत होते. माझे हृदय खूप वेगाने धडधडत होते. तो फोनवर खूप रोमॅन्टिक बोलत असे आणि मला समोर पाहून त्याची काय अवस्था होईल या विचाराने माझे मन धडधडत होते. मला पहिल्याच रात्री माझ्या नवऱ्याच्या हृदयात अशा प्रकारे प्रवेश करायचा होता की तो कायमचा माझा होईल. पण त्याला इतका वेळ का लागत होता ते मला माहीत नाही. मी तर त्याची आतुरतेने वाट पाहत होते. लग्नाआधी माझ्या मैत्रिणींनी मला लग्नाच्या रात्रीबद्दल जे काही सांगितले ते माझ्या मनाला गुदगुल्या करत होते, तर थोडी भीतीही होती. मग काही वेळाने खोलीचा दरवाजा उघडला म्हणून मी पटकन सावरून बसले. पण त्यावेळी माझ्या आश्चर्याला पारावार उरला नाही जेव्हा माझ्या नवऱ्यासोबत कोणी एक दुसरा व्यक्तीही खोलीत आला आणि आत येताच त्याने दरवाजा लावून घेतला. त्यावेळी मला थोडं नर्व्हस वाटत होतं. मी माझ्या पतीसाठी स्वतःला तयार केलं होतं.
आणि मला माहीत नाही की माझे पती लग्नाच्या रात्री खोलीत कोणाला घेऊन आले होते. मी पटकन माझा घुंगट घेतला. तेव्हा माझा नवरा हसायला लागला आणि म्हणाला की अरे, तुला स्वतःला लपवायची काय गरज आहे? हा माझा मित्र महेश आहे, लाजायची गरज नाही. हा सुद्धा आपल्या नात्याचा एक भाग आहे. माझ्या नवऱ्याचे बोलणे ऐकून मला आश्चर्य वाटले की त्याचा मित्र आमच्या नात्यात कसा भागीदार होऊ शकतो. मला वाटले की कदाचित माझ्या नवऱ्याला त्याचा हा मित्र खूप जवळचा आहे आणि म्हणूनच त्याने त्याची ओळख करून देण्यासाठी त्याला खोलीत आणले आहे. पण मग दरवाजा लावण्याची काय गरज होती? मी माझ्या नवऱ्याच्या मित्राकडे पाहिले तेव्हा त्याची नजर पाहून मला खूपच अस्वस्थ वाटू लागले. मी काहीच बोलले नाही आणि शांतपणे मान खाली घातली. पण अजून हैराण करणारी गोष्ट म्हणजे माझ्या नवऱ्यासोबत तो व्यक्ती देखील माझ्याजवळ बेडवर येऊन बसला. मला वाटले होते की तो मला भेटून निघून जाईल, पण तो तर बेडवर बसून माझ्याकडे अतिशय लक्षपूर्वक पाहत होता. त्याच्या मित्रासमोरच माझ्या नवऱ्याने माझ्या डोक्यावरून माझा दुपट्टा काढला होता आणि माझ्या गालाला हात लावत तो म्हणाला की तू खूप सुंदर आहेस, पण लग्नाची ही रात्र तुझ्यासोबत मी नाही तर माझा मित्र साजरी करेल. महेश आणि तुला एकत्र बघून मला खूप मज्जा येईल. माझ्या नवऱ्याचं हे बोलणं ऐकून माझ्या पायाखालची तर जमीनच सरकली. मी रागातच माझ्या नवऱ्याला बोलू लागले की महेश, हे सर्व काय बोलतोयस तू? मी माझा हनीमून तुझ्या मित्रासोबत का साजरा करू? तू माझा नवरा आहेस, मी तुझ्याशी लग्न केलं आहे, मी तुझ्याबरोबर फेरे घेतले आहेत, मग तू तुझ्या मित्राला माझ्या खोलीत का आणलेस? यावेळी मी खूप रागात होते. जरी माझा नवरा विनोद करत असला तरी हा विनोद माझ्या सहनशक्तीच्या पलीकडचा होता. लग्नाच्या रात्री आपली बायको दुसऱ्या पुरुषाकडे सोपवण्याचा विचार कोण कसा करू शकतो? माझे ऐकून माझा नवरा हसला आणि माझ्या जवळ आला आणि म्हणाला की जानू, मला लग्नाची रात्र साजरी करायला आवडत नाही. हो, बघायला खूप मज्जा येते. मी माझ्या अनेक मित्रांच्या लग्नाची रात्र पाहिली आहे आणि आज मला माझ्या स्वतःच्या पत्नीच्या लग्नाची रात्र बघायची आहे. जेव्हा तू माझ्यासमोर माझ्या मित्राच्या मिठीत असशील तेव्हा माझ्यावर विश्वास ठेव, मला खूप आनंद मिळेल. आणि असेही गेल्या 2 महिन्यांपासून तू याच्यासोबतच हेच सर्व काही बोलत होतीस, मग आता लाज वाटायची काय गरज आहे? असं बोलून तो जोरात हसला आणि महेशला माझा वापर करण्याचा इशारा केला. तेव्हा मी मोठा शॉक लागल्यासारखं स्तब्धपणे उभे होते, कारण मी ज्याच्याशी रोज रात्री फोनवर बोलत होते तो अजय नसून महेश होता. आणि मी माझे सर्व पर्सनल फोटो देखील त्याच्या मित्रालाच पाठवले होते, ज्याच्या प्रेमळ शब्दांनी माझ्या मनावर जादू केली होती. आणि मी ज्याच्या प्रेमात पडले होते तो अजय नसून महेश होता. हे एक वास्तव होते जे आत्ता माझ्या लक्षात आले. माझ्या शेजारी बसलेल्या माझ्या नवऱ्याच्या मित्राकडे मी अश्रू भरल्या डोळ्यांनी पाहिले, जो माझ्याकडे प्रेमळ नजरेने पाहत होता. त्याच्या डोळ्यातील चमक मला नीट समजली होती. आज रात्री तो माझ्यासोबत काय करणार आहे या विचाराने त्याचे डोळे चमकत होते. मला काहीच समजत नव्हतं की हे सर्व माझ्यासोबत काय होत आहे. माझ्या नवऱ्याने हे सर्व का केले? त्याने मला त्याच्या मित्राशी बोलायला का लावले? आणि मी माझ्या प्रतिष्ठेचा त्याच्यासमोर खुलासा केला यावर त्याचा आक्षेप का नाही?
मला काहीच समजत नव्हते. अजय खोलीत सोफ्यावर बसला होता. तो महेशला म्हणाला की एवढी सुंदर मुलगी तुझ्या समोर असताना तू इतका वेळ वाट पाहतोयस. पुढे हो आणि तुझी रात्र रंगीबिरंगी कर. हे सुंदर नजारे पाहून मलाही समाधान वाटेल. आणि मग अचानक माझ्या नवऱ्याचा मित्र महेश माझ्या जवळ आला. माझ्या घशातून एक जोरदार किंकाळी बाहेर निघाली, कारण त्याने माझ्या ब्लाऊजची तार त्याच्या दोन्ही हातांनी उघडली होती. माझ्या आई वडिलांना माझ्या लग्नाची खूप इच्छा होती, पण माझे लग्न श्रीमंत कुटुंबात व्हावे आणि पूर्ण सेटल व्हावे अशी माझ्या आईची नेहमीच इच्छा होती. मी माझे संपूर्ण आयुष्य ऐशो आरामात घालवावे असे त्यांचे मत होते. खरे तर माझे वडील मध्यमवर्गीय कुटुंबातील होते. त्यांनी आयुष्यभर खूप कष्ट केले, पण माझ्या आईला हवी असलेली सुखसोयी ते देऊ शकले नाहीत. म्हणूनच जेव्हा मी मोठी झाले तेव्हा माझी आई माझ्या मनात ही गोष्ट घालू लागली की मी तुझे लग्न एका श्रीमंत माणसाशी करून देईन. मीही मनात विचार करू लागले होते की मी नववधू म्हणून कुठल्या तरी मोठ्या बंगल्यात जाईन. माझे वडील अनेकदा आईला समजावत असत की मोठे घर असल्याने काही फरक पडत नाही, माणूस चांगला असणं महत्वाचं आहे. पण माझ्या आईला या सगळ्या गोष्टी जुन्या वाटत होत्या. माझ्या वडिलांना असे सांगून ती नेहमी गप्प करायची की तुम्ही मला माझ्या आयुष्यात काही दिलेलं नाही आणि अशी तळमळ मला माझ्या मुलीला द्यायची नाही. पैसा आयुष्यात किती महत्वाचा आहे हे मला माहीत आहे. मी माझ्या पल्लवीचं लग्न कुठल्या तरी मोठ्या श्रीमंत कुटुंबातच लावेल. आणि मग माझ्या आईने Shaadi.com वर माझे लग्न ठरवले. मी देखील सुंदर आणि तरुण होते आणि म्हणूनच नाते पाहण्याची प्रक्रिया सुरू झाली. अजयचे आई वडील खूप श्रीमंत होते. तो त्याच्या आई वडिलांचा एकुलता एक मुलगा होता. त्याचा फोटो पाहून मी स्वतः त्याच्या प्रेमात पडले, कारण तो खूप देखणा होता. पण माझ्या वडिलांचा या नात्यावर मोठा आक्षेप होता. तो मुलगा फार शिकलेला नसून आई वडिलांच्या पैशांवर मज्जा करतो. उद्या आई वडिलांना काही झाले तर आपल्या मुलीच्या भविष्याचे काय होणार असे ते म्हणाले. पण माझी आई म्हणायची की ज्या मुलाकडे एवढी संपत्ती आहे तो मुलगा आपल्या भविष्याची काळजी का करेल? त्याचे आई वडील नसले तरीही तो त्याचं आयुष्य आरामात जगू शकतो. त्याच्या आई वडिलांचा मोठा व्यवसाय आहे आणि जेव्हा मुलांवर जबाबदारी दिली जाते तेव्हा ते व्यवसाय देखील सांभाळतात. माझ्या आईने स्वतः माझ्या वडिलांना अजयबद्दल स्पष्टीकरण द्यायला सुरुवात केली. माझ्या वडिलांना माहीत होते की आता ते माझ्या आईला इच्छा असूनही रोखू शकत नाही, म्हणून वडिलांनीही गप्प बसून पराभव स्वीकारला आणि मग माझे आणि अजयचे नाते पक्के झाले. माझ्या सासूने मौल्यवान दागिने आणि इतर महागड्या वस्तूंचा ढीग केला होता. माझ्या सासरच्या मंडळींकडून एकामागून एक गोष्टी येत होत्या. त्यांना हुंडा नको असंही त्यांनी सांगितलं होतं. अजय हा त्याच्या आई वडिलांचा एकुलता एक मुलगा होता, त्यामुळे त्यांना प्रत्येक गोष्ट त्याच्या मनाप्रमाणे करायची होती आणि माझी आई देखील खूप खुश होती. नंतर 2 महिन्यात माझ्या लग्नाची तारीखही पक्की झाली. मग मला एका अनोळखी क्रमांकावरून फोन आला आणि मग मला कळाले की तो माझा भावी नवरा आहे. आमच्यात बोलणे सुरू झाले होते, कारण आम्ही लवकरच लग्न करणार होतो. त्यामुळे अजयच्या मागणीनुसार मी माझे असे फोटोही पाठवले होते.
आणि मग तसाच लग्नाचा दिवसही आला. आई वडिलांचा निरोप घेऊन मी माझ्या सासरच्या घरी पोहोचले. पण माझ्या आयुष्यातील सर्वात वाईट टप्पा सुरू झाला जेव्हा मला माझ्या पतीच्या ऐवजी त्याचा मित्र महेश सोबत लग्नाची रात्र साजरी करावी लागेल हे सांगण्यात आलं. लग्नाच्या रात्री माझ्या पतीने केवळ त्याच्या मित्राला खोलीत आणले नाही, तर त्याच्या मित्राला सांगितले की तो माझा वापर करू शकतो. आणि माझा नवरा समोर बसून हा सर्व तमाशा बघणार होता. तो बोलू लागला की हनीमून साजरा करण्यापेक्षा त्याला पाहण्यातच मजा येते आणि त्याला रात्रभर आमच्या नात्याचा आनंद घ्यायचा आहे. मग जसजसा त्याचा मित्र माझ्या जवळ आला आणि माझ्या ब्लाऊजची तार उघडू लागला तेव्हा अचानक अजयने मोबाईल काढला आणि व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. ते सर्व पाहून मी हिंमत एकवटून महेशला जोरात धक्का दिला आणि ओरडतच पटकन खोलीतून पळ काढला. हे सर्व इतकं अचानक घडलं की अजय आणि त्याचा मित्र मला थांबवू शकले नाहीत. मी पळतच माझ्या सासूबाईंच्या खोलीच्या दारात पोहोचले आणि जोरात दरवाजा वाजवू लागले. माझ्या सासूबाईंनी दार उघडले तेव्हा मला या अवस्थेत पाहून तिने विचारले की काय झाले. मी रडत रडत तिला सगळं सांगितलं. तेव्हा ती पण अजयकडे रागाने बघू लागली आणि म्हणाली की तुला लाज वाटत नाही का, जो आपल्या बायकोसोबत असं वागतो. अजय रागाने म्हणाला की आई, आमच्या विषयात पडू नकोस, ती माझी पत्नी आहे, मी तिच्याबरोबर मला पाहिजे ते करू शकतो, तू जा आणि झोप. अजयने माझा हात धरून मला महेश जवळ फेकले आणि आईला कडक शब्दात सांगितले की ती मध्ये आली तर बरे होणार नाही. माझ्या सासूबाई देखील आपल्या एकुलता एक मुलासमोर हतबल होऊन उभ्या होत्या, कारण अजयने पिस्तूल काढून डोक्यावर ठेवली होती आणि तो असं काही बोलला होता की मला तर अजून एक मोठा धक्का बसला. तो म्हणू लागला की मी नामर्द आहे, जर मी आज रात्री तिला माझ्या मित्राकडे सोपवले नाही तर माझे संपूर्ण सत्य जगासमोर येईल. माझ्या मित्राने तिला गरोदर करावे आणि ते एका मुलाची आई व्हावी अशी माझी इच्छा आहे, जेणेकरून ती आयुष्यभर इथेच राहू शकेल आणि कोणालाही काहीही कळणार नाही की माझ्यात काय कमी आहे. आई, तुला चांगलंच माहीत आहे की मी कोणत्याही स्त्रीच्या लायक नाही. मुलाचे बोलणे ऐकून माझ्या सासूबाईंनी मान खाली घातली होती. तर माझ्या नवऱ्याची दुर्बलता ऐकून मी अवाकपणे उभी राहिले होते. आणि लाजिरवाणी गोष्ट म्हणजे माझ्या सासूलाही त्याबद्दल सर्व काही माहिती होते, पण जगाला दाखवून देण्यासाठी तिने मला तिच्या नामर्द मुलाशी लग्नाच्या बंधनात बांधले होते, जेणेकरून आपल्या मुलावर कोणी संशय घेऊ नये. आणि आता त्याच्या मुलाला स्वतःला पुरुष म्हणून सिद्ध करण्यासाठी मूल हवे होते आणि तेही महेशचे. मी महेश समोर हात जोडून म्हणाले की मी चांगल्या घरातील मुलगी आहे, मी हे पाप करू शकत नाही, मला माफ कर. महेशने माझ्याकडे फक्त एक नजर टाकली आणि नंतर मला हाताने उचलून खोलीत ओढले आणि खोलीचा दरवाजा देखील लॉक केला. त्याने अजयलाही आत येऊ दिले नाही. त्याने अजयला स्पष्ट सांगितले की तू माझा मित्र आहेस, त्यामुळे मी तुला मदत करत आहे. मी तुझ्या पत्नीशी संबंध ठेवेन आणि तिला गर्भवती देखील करेन, पण मला हे काम एकट्याने करायचे आहे आणि तू निश्चिंत राहा, मी लवकरच तुझ्या बायकोला एकट्याने नियंत्रित करेन, असे म्हणत त्याने मला खोलीत आणले. मी बेडवर बसून रडायला लागले. मला पळून जाण्याचा कोणताही मार्ग दिसत नव्हता. महेश माझ्या जवळ आल्यावर मी माझे शरीर माझ्या हातांनी झाकले. मी लाजेने रडू लागले. मी माझ्या पतीच्या मित्राला माझे शरीर आधीच दाखवले आहे या विचाराने मला स्वतःचीच किळस येत होती.
पण जेव्हा महेश माझ्या पायाशी बसला आणि म्हणाला की मला हे माहीत होते की माझा मित्र नामर्द आहे आणि तो मला तुला गरोदर करण्यासाठी वापरणार आहे. खरं तर मला पैशांची गरज होती. माझी आई खूप आजारी आहे, म्हणूनच मी अजयला होकार दिला. त्याने मला तुझ्याशी बोलण्यास सांगितले की जेव्हा तू माझ्या भावी पत्नीशी बोलशील तेव्हा तुला तिच्याबद्दल भावना निर्माण होतील आणि मग लग्नाच्या रात्री तुझे नाते चांगले होईल आणि मला अधिक आनंद मिळेल. मला या कामाचा मोबदला मिळाला, म्हणूनच मी तुझ्याशी बोलू लागलो. पण माझ्यावर विश्वास ठेव, तुझ्याशी बोलत असताना मी तुझ्या प्रेमात पडलो. मी तुझ्यासोबत हनीमून साजरा करावा आणि त्या बदल्यात तो मला 50,000 रुपये देईल अशी त्याची इच्छा होती. मी काही वाईट माणूस नाही, पण परिस्थितीने मला हे चुकीचं कृत्य मान्य करायला भाग पाडले. आणि सत्य हे आहे की मी स्वतः तुझ्या प्रेमात पडलो होतो. तुझ्या बोलण्यात खूप निरागसता होती. तू डोळे मिटून माझ्यावर विश्वास ठेवायची. मी सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीवर तू विश्वास ठेवलास आणि आज मी तुझा तो विश्वास तोडला आहे. शक्य असल्यास मला माफ कर. महेश माझ्या पायाशी बसून माफी मागत होता आणि मला आश्चर्य वाटले की तोही माझ्यासारखाच असाही आहे. मी त्याला म्हणाले की माझा असा वापर करू नकोस. मी अजयची बायको आहे आणि तुला 50,000 रुपये हवे असतील तर मी आत्ताच देईन. आईने दिलेली सोन्याची चैन मी पटकन गळ्यातून काढून महेशच्या हातात ठेवली. तो पूर्णपणे खजील झाला आणि म्हणाला की मी हे घेऊ शकत नाही. मी महेशला म्हणाले की मी हे तुला स्वइच्छेने देत आहे, मला इथून कसे तरी बाहेर काढ. त्याला प्रत्येक मार्ग माहीत होता, म्हणून त्याने मला या खोलीच्या मागील दारातून बाहेर आणले आणि नंतर तो मला माझ्या घरी घेऊन गेला आणि माझी माफीही मागितली. खरं तर तो माझ्यावर प्रेम करू लागला होता, म्हणून माझ्या अश्रूंनी त्याला दुखावले आणि त्याने त्याच्या मित्राच्या विरोधात जाऊन मला मदत केली. मी माझ्या आई वडिलांना संपूर्ण हकीकत सांगितली आणि माझ्या वडिलांकडून 50,000 रुपये घेतले आणि महेशला कर्ज म्हणून दिले, कारण तो माझी सोन्याची साखळी घेण्यास तयार नव्हता. त्याने लवकरच पैसे परत करेल असे आश्वासन दिले. माझे आयुष्य उद्ध्वस्त झाल्यामुळे माझे वडील खूप दुःखी झाले होते. तर माझ्या आईला अजूनही विश्वास बसत नव्हता की मी असे काही करू शकते. माझी आई अजूनही अजयच्या मालमत्तेवर लक्ष ठेवत होती. तेव्हा माझे वडील पहिल्यांदाच माझ्या आईशी कठोर झाले आणि म्हणाले की हे सर्व तुझ्यामुळे घडले. लोभापोटी तू तुझ्या एकुलता एक मुलीला बर्बाद केलेस. दुसऱ्याच दिवशी माझ्या वडिलांनी पोलिसात FIR दाखल केला आणि घटस्फोटाची नोटीसही पाठवली. आधी महेशने मला घटस्फोट देण्यास नकार दिला, पण नंतर आपला नामर्द स्वभाव उघड होईल अशी भीती वाटल्याने त्याने मला घटस्फोट दिला. संपूर्ण कुटुंबात खूप बदनामी झाली. मला स्वतःला स्वतःची खूप लाज वाटली. कोणतीही चूक नसतानाही सर्वजण माझ्याकडे विचित्र नजरेने पाहत होते. आणि त्यानंतर 4 महिन्यांनी महेश जेव्हा पैसे परत करायला आला तेव्हा त्याने माझ्याशी लग्न करण्याबाबत बोलले. त्याला चांगली नोकरी मिळाली होती, त्यामुळे तो पैसे परत करू शकला आणि आता त्याला स्वतःचे घर सेटल करायचे होते. माझ्या वडिलांनी महेशचा चांगुलपणा पाहिला होता, म्हणूनच त्यांनी साधेपणाने महेशशी माझे लग्न लावून दिले. मी आता फुलांनी सजवलेल्या बेडवर बसून महेशची वाट बघत बसले होते.
काही वेळाने तो रूममध्ये आला. त्याने मला लग्नाची भेट म्हणून सोन्याची अंगठी माझ्या बोटात घालत मला वचन दिले की पल्लवी, मी आजवर तुला दिलेली सर्व वचने पूर्ण करेन आणि तुला खूप प्रेम देईन. महेशचं बोलणं ऐकून आधीपासून जे प्रेम माझ्या मनात त्याच्यासाठी होते ते आता माझ्या मनात अधिकच वाढले होते. तर मित्रांनो, कशी वाटली स्टोरी कमेंट करून नक्कीच सांगा आणि स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.